तब्बल सतरा तासानंतर मानाच्या आजोबा गणपतीचं मोठ्या उत्साही आणि भक्तिमय अशा वातावरणामध्ये विसर्जन करण्यात आलं. यानिमित्त हजारो भक्तगणांनी बाप्पाचं मनोभावे दर्शन घेतलं.
शनिवारी सहा सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशी होती. मोठ्या उत्साहात सवाद्य मिरवणुकीनं सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांसह घरगुती गणपतींना निरोप देण्यात आला. यानिमित्त सर्वत्र आनंद तसंच हर्षोल्लासाचं वातावरण होतं. दरम्यान श्रद्धानंद समाज सार्वजनिक आजोबा गणपती ट्रस्टच्या मानाच्या आजोबा गणपतीच्या मिरवणुकीला दुपारी साडेबारा वाजता मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात सुरुवात झाली. परंपरेनुसार शुक्रवार पेठेतील विविध परिसरातून मानाचा आजोबा गणपती मोठ्या थाटात विसर्जनासाठी निघाला. अत्यंत भक्तिभावानं ठिकठिकाणी भक्तगणांकडून पूजन करण्यात आलं. अत्यंत चैतन्यमय अशा वातावरणाची या निमित्तानं अनुभूती येत होती. पारंपरिक मार्गानं ही मिरवणूक निघाली. रस्त्याच्या दुतर्फा मानाच्या आजोबा गणपतीचं दर्शन घेण्यासाठी भक्तगणांनी प्रचंड गर्दी केली होती. ठिकठिकाणी भक्तगणांकडून मानाच्या आजोबा गणपतीचं पूजन करण्यात येऊन मनोभावे नतमस्तक होऊन दर्शन घेण्यात येत होतं. आपणावर सदैव कृपादृष्टी असावी अशी जणू प्रार्थनाच केली जात होती. रात्री अकरा नंतर माणिक चौक पार करून ही मिरवणूक दत्त चौकाकडे मार्गस्थ झाली. गणपतीच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी बालगोपाळ अबालवृद्धांची एकच धडपड दिसत होती. मिरवणूक थांबताच प्रत्येकजणच दर्शन घेण्यासाठी घाई करत होता.
श्रींची भव्य दिव्य अशी सुवर्ण अलंकारानं सजलेली मूर्ती पाहून प्रत्येकजण जणू स्वतःला हरवून गेला होता. हे रूप डोळ्यात साठवून घेताना भक्तगण स्वतःला धन्य धन्य मानत होते. मानाच्या आजोबा गणपतीचं दर्शन झाल्यानंतर मनस्वी आनंद प्रत्येकाच्या चेहऱ्यावर दिसत होता. दरम्यान ट्रस्टी उपाध्यक्ष शिवानंद मेंढके यांच्या परिवाराकडून परंपरेनुसार आजोबा गणपतीचं पूजन आणि आरती करण्यात आली. दरम्यान भक्तगणांना व्यवस्थितपणे दर्शन घेता यावं यासाठी मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते हे भक्तगणांना योग्य त्या सूचना देऊन मार्गदर्शन करत होते. आजोबा गणपतीचं दर्शन घेणं हा एकमेव ध्यासच जणू भक्तगणांचा दिसून येत होता. शहरातील विविध भागातील भक्तगण मानाच्या आजोबा गणपतीची मिरवणूक पाहण्यासाठी आणि दर्शनासाठी आवर्जून येतात. श्रींचं मनोभावे दर्शन घेऊन मोठ्या आनंदानं समाधानानं घराकडे परततात. दरम्यान आजोबा गणपती पाठोपाठ पारंपरिक मार्गानं श्री विसर्जन मिरवणूक पूर्ण करून मानाच्या देशमुख गणपतीची पालखीही आली. पालखीतील गणपतीचं उपस्थित भाविकांनी मनोभावे दर्शन घेतलं. मानाच्या देशमुख गणपतीचं मोठं महत्त्व आहे. श्री सार्वजनिक मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाची विसर्जन मिरवणूक ही मानाच्या देशमुख गणपतीची पूजा करून सुरू होते. देशमुख वाड्यात मानाच्या देशमुख गणपतीची विधिवत पूजा आणि आरती झाल्यानंतर परंपरागत मार्गानं श्रींची पालखी मिरवणूक निघते. चौपाड इथल्या बालाजी मंदिर इथं ही पालखी मिरवणूक येते. त्यानंतर सोलापूरचे प्रथम नागरिक अर्थात महापौरांच्या हस्ते मानाच्या देशमुख गणपतीचं पूजन झाल्यानंतर श्री सार्वजनिक मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाच्या मिरवणुकीला प्रारंभ होतो. वर्षानुवर्षे ही परंपरा चालत आली आहे. या मिरवणुकीत मानाचा देशमुख गणपती हा अग्रभागी असतो. सार्वजनिक मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाच्या मिरवणुकीत अत्यंत मानाचं स्थान असलेला मानाच्या आजोबा गणपती मिरवणुकीत हा सर्वात शेवटी असतो. सार्वजनिक मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाच्या मिरवणुकीत अत्यंत मानाचं स्थान असलेला मानाचा आजोबा गणपती मिरवणुकीत हा सर्वात शेवटी असतो आणि मानाच्या आजोबा गणपतीच्या विसर्जनानं मध्यवर्तीच्या मिरवणुकीची सांगता होते. दरम्यान यंदाच्या वर्षी मानाच्या आजोबा गणपतीची मिरवणूक ही तब्बल सतरा तास चालली. शनिवारी अनंत चतुर्दशी दिवशी दुपारी साडेबारा वाजता निघालेल्या मानाच्या आजोबा गणपतीचं रविवारी सकाळी सात वाजून तेहतीस मिनिटांनी श्री सिद्धेश्वर तलावातील विष्णू घाट इथं विसर्जन करण्यात आलं. परंपरेनुसार ट्रस्टी अध्यक्ष आमदार विजयकुमार देशमुख यांनी सुपारीचं प्रतिकात्मक विसर्जन केलं. यावेळी उपस्थित पदाधिकारी, कार्यकर्ते, भक्तगणांनी गणपती बाप्पा मोरयाचा अखंड जयघोष केला.
देशातील पहिला इको फ्रेंडली गणपती असलेल्या मानाच्या आजोबा गणपतीचं विसर्जन हे देखील पर्यावरणपूरक अशाच पद्धतीनं करण्यात येतं. विसर्जनानंतर मानाच्या आजोबा गणपतीची मूर्ती ही सकाळी साडेआठ वाजता पुन्हा मंदिरात आसनस्थ करण्यात आली. यावेळी शिवानंद मेंढके, अनिल सावंत, चंद्रकांत कळमणकर, कमलाकर करमाळकर, राहुल कुमणे, सिद्धारूढ निंबाळे, सोमनाथ मेंढके, रामचंद्र रेळेकर, केदारनाथ वनारोटे, विकास भास्कर, अमित काबणे, अप्पासाहेब जेऊरे, योगेश फुलारी, शिवानंद अडगळे, सातलिंगप्पा दुधनीकर, आसिफ शेख, ईश्वर भांबुरे, राजीव कत्ते, विशाल फुलारी यांच्यासह बापू वनारोटे, गंगाधर गवसणे यांच्यासह अन्य पदाधिकारी आणि सदस्यांची उपस्थिती होती. अन्य पदाधिकारी आणि सदस्यांची उपस्थिती होती.